नवी मुंबईतील कोपरखैरने येथील खड्ड्यात बुडून नऊ वर्षीय मुलाचा मृत्यू. नवी मुंबई कोपरखैरने येथे इमारतीच्या बांधकामासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून नऊ वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना कोपरखैरने सेक्टर पाच मधली असून अंकित ठनुगा असे मृत मुलाचे नाव आहे. दरम्यान पालिका शाळेच्या बाजूला असलेल्या बांधकाम साईटवर खणलेल्या खड्ड्यात पडून मृत्यू झाला असल्याची बाब समोर आली आहे. तर बांधकाम केलेल्या बाजूला कोणतंही कुंपण नसल्यामुळे खेळत असलेल्या मुलाचा नाहक बळी गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
इथं बांधकाम चालू आहे. इथं एवढा मोठा खड्डा आहे, डोक्या एवढा उंच, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे. आमच्या झोपडपट्टीचे मुलं खेळायला येतात, त्यांचे आई बाबा कामाला जातात. तिथं वॉचमॅन नाही ना, तिथं गेट लावलेला नाही ना, काय नाही. त्याला किती वेळा सांगलं पण ती लोक ऐकू शकत नाही. आज दोन घंट्यापासून इथं पब्लिक खातीर एक पोलीसवाला नाही ना आला ना ती बिल्डर नाही आला. आज आमचा एक मुलगा तिथं गमला तर दुसरा बी गमल. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यानं काम बंद करावं, नाही तर तिथं गेट लावून घ्यावं.